तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, कशा आहात तुम्ही सगळे? आशा करतो की तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल आणि मजेत असायलाच पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका अशा स्टॉकबद्दल माहिती देणार आहे ज्याच्यामध्ये एच डी एफ सी सिक्युरिटीजने बाईंगची रेकमेंडेशन ह्या ठिकाणी दिलेली आहे. तर मित्रांनो, मार्केट सध्या लाईफ टाईम हायवरती आहे आणि आपले डे बाय डे जे काही रेकॉर्ड्स आहेत, प्रिव्हियस रेकॉर्ड आहेत, ते मार्केट ह्या ठिकाणी तोडत आहे. आणि ह्या तेजीच्या माहोलमध्येच एच डी एफ सी सिक्युरिटीजने काय केलेलं आहे, ह्या ठिकाणी एका अशा स्टॉकवर ह्या ठिकाणी दाव खेळलेला आहे जो एक मायनिंग स्टॉक आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की येत्या काही दिवसात वीस ते बावीस टक्क्यांचे रिटर्न्स हा स्टॉक देऊ शकतो. जर सो तुम्ही जर पोझिशनल किंवा स्विंग ट्रेडिंग करत असाल सो हा स्टॉक तुम्ही तुमच्या रडारवर नक्की ठेवू शकता. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्या मराठी बांधवांना शेअर मार्केटच्या अशाच नवनवीन गोष्टी शिकता येतील आणि डेली बेसिसवरती मिळणाऱ्या ह्या ज्या काही अपडेट्स आहेत ते त्यांनासुद्धा या ठिकाणी मिळतील. सो चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ आपण या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया आणि पाहूया की तो स्टॉक कोणता आहे. सो ज्या स्टॉकबद्दल मी माहिती देणार आहे त्याचं नाव आहे मॉयल लिमिटेड, ज्याच्यावर H D F C securities bullish आहे. बाराशे सॉरी पाचशे बारा रुपये वीस पैसे सध्या करंट प्राईस चालू आहे. आजची क्लोजिंगसुद्धा ह्या प्राईसवर झालेली होती. चार पॉईंट सिक्स्टी फोर पर्सेंटची ह्या ठिकाणी काय झाली, फोर पॉईंट सिक्स्टी फोर पर्सेंटची ह्या ठिकाणी मंदी आज आपल्याला इंट्राडेमध्ये ह्या ठिकाणी दिसलेली आहे. लॉंग टर्ममध्ये मित्रांनो पाहिलं एकशे एकवीस पॉईंट सत्त्याण्णव टक्क्यांचे रिटर्न I P O आल्यापासून पाच वर्षात दोनशे छत्तीस टक्क्यांचे रिटर्न आणि एका वर्षामध्ये बघा मित्रांनो दोनशे चौदा टक्क्यांचे रिटर्न एकाच वर्षामध्ये ह्या स्टॉकने दिलेले आहेत असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. सो मित्रांनो, कंपनी काय करते, एक मायनिंग कंपनी आहे आणि मॅग्नेशियमचं प्रोडक्शन कंपनी करते. मायनिंगमधून मॅग्नेशियम एक्स्ट्रॅक्ट करणं आणि त्यानंतर त्या काय करणं, त्याचं डिस्ट्रीब्युशन करणं, ही सगळी कामं ही कंपनी करते. सो सध्या आता आपण टेक्निकली जर पाहिलं तर टेक्निकली आपला कॉल होता मित्रांनो ह्यामध्ये. जर तुम्ही आपल्या चॅनलवर आधीपासून असाल सो तुम्हाला कदाचित माहीत असेल की हा व्हिडिओ आपण खूप दिवसांआधी अपलोड केलेला होता, काही महिन्यांआधी आपण अपलोड केलेला होता. साधारणतः नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या आसपास काहीतरी मी हा व्हिडिओ अपलोड केला असेल, ज्यावेळेला मंथली टाईम फ्रेमवरती ब्रेकआउट आला होता. ओके, आणि त्यानंतर एक आजची चांगली रॅली ह्या ठिकाणी होताना आपल्याला दिसलेली आहे. आता मंथली टाईम फ्रेमवरती जर तुम्ही पाहिलं तर अजूनसुद्धा खूप एक्स्ट्रीम अशी ह्या ठिकाणी बाईंग दिसते. सो ह्या ठिकाणी एक्सपर्ट्सनी काय सांगितलेलं आहे की सध्या ह्यामध्ये तुम्ही एंट्री करू शकता आणि एंट्री केल्यानंतर तुम्ही साधारणतः वीस ते बावीस टक्क्यांचे टार्गेट्स, म्हणजे पहिलं टार्गेट असेल पाचशे नव्याण्णव रुपयांचं, ओके, आणि दुसरं जे टार्गेट ह्यांनी दिलेलं आहे एच डी एफ सी सिक्युरिटीजने ते कितीचं दिलेलं आहे, ते दिलेलं आहे साधारणतः सहाशे चार रुपयांचं. सो मित्रांनो, करंट प्राईसला आपण एंट्री करायची आहे का? करंट प्राईसवर तुम्ही जर तुम्ही पाहिलं तर ह्या ठिकाणी तुम्हाला एक असेंडिंग ट्रायंगल पॅटर्न दिसेल. सो ह्या ठिकाणी मित्रांनो एंट्री करणं खूप जास्त रिस्की असू शकतं, कारण सध्या ह्या ठिकाणी अद्याप ब्रेकआउट झालेला नाही आहे. ठीक आहे, स्टॉक काय करतोय, एक मोठी रॅली केल्यानंतर कन्सॉलिडेट करतोय. सो माझ्या मते ज्यावेळेला स्टॉक काय करेल, पाचशे पासष्ट रुपये पासष्ट पैशांचं लेवल तोडेल आणि ह्या ठिकाणी एक चांगली हेल्थी कॅन्डलने क्लोजिंग देईल, चांगले व्हॉल्यूम्स या ठिकाणी आपल्याला दिसतील, त्यावेळेला तुम्ही ह्या ठिकाणी बाईंग करू शकता, जेणेकरून हे टार्गेट्स अचीव होऊ शकतात. बट करंट रेटवर बाईंग करणं मित्रांनो खूप जास्त रिस्की आहे, कारण ऑलरेडी हा स्टॉक खूप जास्त पळालेला आहे, प्रॉफिट बुकिंग ह्यामध्ये चालू झालेली आहे आणि बजेट ही तोंडावरच आहे. बजेटमध्ये आता मायनिंग सेक्टरसाठी काय ह्या ठिकाणी नेमकं जाहीर होतं ते आपल्याला माहीत नाही आहे. सो ह्या ठिकाणी तुमचे स्टॉप लॉस हिट होण्याचे चान्सेस ह्या पॅटर्नमध्ये मला जास्त दिसत आहेत. सो बेटर वे की तुम्ही ह्या स्टॉकपासून लांब राहा. फंडामेंटली पाहिलं तर स्टॉक खूप जास्त मला स्ट्रॉंग वाटला. ह्या ठिकाणी दहा हजार कोटींचं मार्केट कॅपिटलायझेशन म्हणजे मिड कॅप स्टॉक आहे, पस्तीसचा पी आहे, म्हणजे ठीकठाक पी आहे असं आपण ह्या ठिकाणी म्हणू शकतो. एकशे एकवीसची बुक व्हॅल्यू आणि त्यानंतर पाचशे अकराचं करंट प्राईस, म्हणजे पाच पट ह्याच ठिकाणी स्टॉक ऑलमोस्ट ह्या ठिकाणी महाग आहे असं तुम्ही या ठिकाणी म्हणू शकता. ओके, त्यानंतर मित्रांनो ह्या ठिकाणी जर पाहिलं तर रिटर्न ऑन इक्विटी बारा पॉईंट पाच टक्क्यांचे म्हणजे ॲव्हरेज रिटर्न ऑन इक्विटी आहेत जे एका नॉर्मल स्टॉकमध्ये ह्या ठिकाणी असतात. आता मित्रांनो बॅलन्स शीटचा जर विचार केला तर आपण सेल्स बघा नऊशे सहासष्ट कोटींची सेल्स आणि आता चौदाशे एकोणपन्नास कोटींची सेल्स. सेल्समध्ये मला ही गोष्ट खटकली की सेल्स कंपनीची वाढलेली नाही, कंपनीला नवीन क्लायंट किंवा प्रोडक्शन जे होतं आहे त्याला डिमांड येत नाही असं ह्या ठिकाणी दिसतंय. ओके, त्यानंतर जर तुम्ही पाहिलं नेट प्रॉफिट चारशे बत्तीस कोटींची नेट प्रॉफिट दोन हजार तेरामध्ये आणि आता दोनशे त्र्याण्णव कोटींचे, म्हणजे कंपनी प्रॉफिटेबल तर आहे पण प्रॉफिटमध्ये ग्रोथ नाही आहे, उलट ह्या ठिकाणी प्रॉफिटमध्ये घट झालेली आपणाला ह्या ठिकाणी दिसत आहे. आता कंपनीने डिव्हिडंड तरी दिलेला आहे, ह्या ठिकाणी तुम्ही बघा डिव्हिडंड पे आउट ह्या ठिकाणी एकवीस टक्के, पंचवीस टक्के, तीस टक्के, बेचाळीस टक्के, म्हणजे कंटिन्युअसली कंपनीने डिव्हिडंड दिलेला आहे, ही गोष्ट तर आपणाला दिसते. कंपनीची डिव्हिडंड यील्ड खरं इतकी जास्त काही खास नाही आहे, झिरो पॉईंट सेव्हन्टी टू टक्क्यांची फक्त ह्या ठिकाणी काय आहे डिव्हिडंड यील्ड आहे. ओके, आता मित्रांनो जर आपण आणखीन खाली गेलो तर ह्या ठिकाणी प्रमोटरची होल्डिंग बघा चौसष्ट टक्क्यांची प्रमोटर होल्डिंग आहे, जी एक चांगली गोष्ट आहे. पण सगळ्यात जास्त खटकणारी गोष्ट मला जी वाटली कंपनीचे प्रॉफिट्स आणि कंपनीची सेल्स ह्या ठिकाणी त्याच्यामध्ये वाढ नाही आहे. फक्त एकच कंपनीचा चांगला व्हॅलिड पॉईंट आहे की दोन हजार दोनशे पन्नास कोटींची रिझर्व्ह आहे कंपनीकडे आणि कंपनीवर एका रुपयाचं सुद्धा कर्ज नाही आहे. ह्या दोन गोष्टी मला पॉझिटिव्ह वाटल्या, त्यामुळे हा स्टॉक इतक्या चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी काय केलेला आहे, परफॉर्म केलेला आहे. आणि आता बजेटचं इयर असल्यामुळे तर आणखीनच चांगला परफॉर्म केलेला आहे, कारण बजेटमध्ये कदाचित मायनिंग सेक्टरसाठी चांगल्या गोष्टी ह्या ठिकाणी काय होऊ शकतात, अनाऊन्स होऊ शकतात. पण मित्रांनो ह्या स्टॉकपासून तुम्ही लांब राहा, कारण सध्या जो स्टॉकचा पॅटर्न बनलेला आहे तो खूप जास्त ट्रॅप करणारा पॅटर्न ह्या ठिकाणी बनलेला आहे. तुमचे स्टॉप लॉसेस हिट होण्याचे चान्सेस या ठिकाणी खूप आहेत. मी असं म्हणत नाही की ह्या ठिकाणी हा स्टॉक वर जाणार नाही, वर जाईल, पण कदाचित खूप जास्त ह्या ठिकाणी तुमच्या तुम्हाला तंगवेल, तुमचे स्टॉप लॉस हिट करेल आणि त्यानंतर हा स्टॉक वर जाऊ शकतो. किंवा असंही होऊ शकतं की आता इतकी रॅली झाल्यानंतर ना बजेटमध्ये काहीतरी उलटसुलट गोष्टी जाहीर होतील आणि हा स्टॉक काय करेल, खूप वाईट पद्धतीने या ठिकाणी परफॉर्म करू शकतो. सो बेटर वे की ह्या स्टॉकपासून लांब राहा, थोडा वेळ हा स्टॉक कन्सॉलिडेट होऊ द्या, चांगल्या व्हॅल्युएशनवर येऊ द्या, त्यानंतर ह्यामध्ये तुम्ही काय करू शकता, बाईंग करू शकता. पण सध्या तरी बाईंगला मी ह्या ठिकाणी नाहीच म्हणेन, कारण पॅटर्न्स ह्या ठिकाणी बरोबर बनत आहेत असं मला ह्या ठिकाणी वाटत नाही आहे. सो आशा करतो मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.